काही बोलायचं नाही मला. आजकाल मला तुम्ही गृहीतच धरायला लागलात. लग्नानंतर काही दिवस तर बेबी बेबी करत मागं करायचात, तेव्हा मीही माझा बाबू माझा बाबू म्हणून सगळं प्रेमानं केलंच ना. पण आता मात्र तुम्ही मला प्रत्येकच गोष्टीत गृहीत धरताय. छोट्या छोट्या गोष्टीवरून नको गं भांडत जाऊ. वेळ काळ काही बघते की नाही. सकाळ सकाळीच चालू होतं तुझं, सगळा दिवस खराब करून टाकते. अहो, ह्या छोट्या छोट्या गोष्टीवरून कसं म्हणता? तुमच्यासाठी असतील छोट्या छोट्या गोष्टी, पण माझ्या जागी येऊन एकदा तरी बघा, मग कळेल तुम्हाला. लग्नानंतर मी अशी चिडले की माझ्या मागे मागे फिरायचात मला मनवायला, आणि आता चिडले तर तुम्हाला काहीच फरक पडत नाही. म्हणता येईल आपोआप सगळं सोडून. दिवसभर सगळं करायचं आणि वरनं तुमचं असं वागणं, राग नाही येणार तर काय होणार? अगं दिवसभर सगळं करते करते असं म्हणते ना, नको करू मग उपकार आमच्यावर, काही गरज नाही आहे त्याची. आज सकाळ सकाळी पतिदेवासोबत वाजलं आणि त्याने मी बनवलेला नाश्ता न खाता ऑफिससाठी बाहेर पडला. टिफिनही नाही नेलं. नको म्हणतानाही दररोज मला ऑफिससाठी स्टेशनवर सोडणारा तो आज विचारलंही नाही. जाऊ दे, याचं हे नेहमीचंच झालं आहे, पण टिफिन तरी घेऊन जायचं ना, असं मनातल्या मनात बडबडत तोंड पाडून मी ऑफिससाठी आवरायला लागली. त्या दिवशी दिवसभर एक कॉल नाही की एक मेसेज. मीच करू का? चूक तर त्याचीच होती आणि दरवेळेस माझी चूक नसली तरी मीच कॉल मेसेज करते, पण आज नाही करणार असा विचार करतच मी ऑफिसला पोहोचली. पोहोचले असतील ना नीट ऑफिसला, करू का मेसेज? जाऊ दे, नकोच. दररोज ट्रेन मिळेपर्यंत विचारपूस करणारे आज एकही कॉल आणि मेसेज नाही. पण नाश्ता केला असेल का त्याने? एकतर उपवास सहन होत नाही आधीच त्याला. कॅन्टीनमध्ये जेवणही नीट मिळत नाही. दुपारी जेवायला बाहेर जा असं सांगू का? काल ते कपाटातील फाईल ऑफिसला घेऊन जायची आहे म्हणत होते. घातली की नाही बॅगमध्ये की विसरले? मी अति केलं यावेळेस नेहमीप्रमाणे. उगाचच फाटे फोडले मी. किती वेळा तरी समजून घेणार. आज परत त्या ट्रेनमधल्या बायका जागेसाठी वसावस भांडण होत्या. डोकं फिरवून ठेवतात नुसतं. वरून काही बोलताही येत नाही. अशा वेळी त्याला कॉल करून ट्रेनमधलं भांडण रंगवून मन मोकळं किती बरं वाटतं. म्हणायला हवं की तापलेलं डोकं शांत करायचं असेल तर तुझ्याशी बोलणं याहून चांगला मार्ग नाही. अशा विविध विचारांनी तिचं ऑफिसमधल्या कामातही लक्ष लागेना.
ॲसिडिटी झाली म्हणत होती, तरीही सकाळी लवकर उठून नाश्ता बनवला तिने. खाऊन तरी यायला पाहिजे होता. आता पोटात कावळे ओरडायला लागलेत. बापरे, दुपारच्या जेवणाचं काय करायचं? माझी आवडती पालक पनीरची भाजी दिली होती टिफिनमध्ये. चुपचाप टिफिन तरी घेऊन यायला पाहिजे होता. पण माझा राग, हां आता चला गुमान कॅन्टीनमध्ये, मग कळेल बायकोचं प्रेम काय असतं ते. पोहोचलात का, नाश्ता केलात का, कॉल करून तरी विचारायचं. पण आज तोही नाही केला. नाकावर राग आहे ना तिच्या. दररोज आपलं सारखं भुन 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 कॉल मेसेज करून पोहोचलात का, जेवलात का, कधी निघणार. पण आज एक कॉल नाही की एक मेसेजही नाही. अरे मी तिच्या कॉलला आणि मेसेजला मिस करतोय का? माझं पण काहीतरीच, मी कशाला मिस करू? मला काही फरक नाही पडत यार. अरे या फाईल पण घरीच विसरली. तिच्याशी भांडलो नसतो तर तिने आठवणीने ती फाईल बॅगेत घातली असती. परत मानलं पाहिजे ती आहे म्हणून आहे. त्याची अवस्था काही वेगळी नव्हती. त्यालाही कुठेतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं. संध्याकाळपर्यंत असंच फोनवर तो चालू होतं दोघांचं. संध्याकाळी अचानक तिची ऑफिसमध्ये मीटिंग ठेवली, त्यामुळे तिला घरी जायला उशीर होणार होता. जशी मीटिंग संपली तशी ती बॅग घेऊन पळत सुटली. पतिदेव तर सातपर्यंत जरी घरी पोहोचला असेल. ऑफिस जवळ आहे ना त्याचं. बापरे, आठ वाजले. दररोज मी आठ वाजेपर्यंत घरी पोहोचते, पण आज तर नऊ वाजतील घरी पोहोचायला. तोपर्यंत त्याला भूक लागणार. चिवड्याचा आणि चकलीचा डबा त्याला सापडेल का? भूक नाही सहन होणार मी जाईपर्यंत त्याला. कॉलच करते. अरे पण आम्ही तर दोघी बोलत नाही ना. काय करू काय करू जाऊ दे, कॉल करतेच मी. मोबाईल हातात घेते, बघते तर मोबाईल स्विच ऑफ. अरे देवा, सकाळच्या भांडणात चार्जर घरीच राहिलं वाटतं. आता काय करायचं? ट्रेन पकडली आणि चकलीचा तपास सापडला का हे विचार करत होते. काय खाल्लं का तुम्ही असं मी विचारलं. तेवढ्यात, इतका वेळ कुठे होतीस? किती कॉल केले तुला? किती वेळा सांगितलं चार्जर किंवा पॉवर बँक बॅगेत ठेवत जा म्हणून, पण नाही. दररोज आठला येणारी नऊ वाजले तरीही पत्ता नाही. म्हणजे नेमकं काय समजायचं आम्ही? कुठून तरी कॉल तर करून तरी सांगायचं ना की मी ठीक आहे, उशीर होईल म्हणून. वाटलं सुमनच्या घरी गेली असेल, पण तुला एक कॉल केला तर तिथेही नाही. दार उघडल्या उघडल्या चालू झालं नवऱ्याचं ओरडणं. आणि हे ओरडणं ऐकून माझे मन आनंदाने नाचू लागले.
घरी पोहोचल्यावर मोबाईल लगेच चार्जिंगला लावला. चालू केला तर मागच्या एका तासात पन्नास मिस कॉल होते. ते पन्नास कॉल तर माझ्यासाठी पुरेसे होते, त्याचा राग किती वरवरचा आहे हे समजण्यासाठी. थांबा, तुम्हाला भूक लागली असेल ना, खायला देते, म्हणत ती आत गेली. थोड्या वेळाने मी टी व्ही बघत जेवायला बसलो. पहिला घास मी भरवला त्याला. टी व्हीवर तेरे बिना नहीं लगता दिल मेरा ढोलना, सब छड जाए तू ना मैनो छोडना हे गाणे लागले होते. गाणं ऐकताच आम्ही दोघे गालातल्या गालात हसत एकमेकाकडे बघत राहिलो. खरंच असं असताना पती पत्नीचं हे नातं, सोबत असले की नेहमी भांडणारे आणि सोबत नसले की एक क्षणही न करमणारे असे हे नाते. या नात्यासाठी पुढच्या ओळी, तू आहेस म्हणून माझ्या जीवनाला अर्थ आहे. तू आहेस म्हणून सकाळी उठून डबा बनवण्यात उत्साह आहे. तू नसला तर माझ्या भुकेसाठी गाडीवरचा वडापावही पुरेसा आहे. तू आहेस म्हणून चहासोबत पिण्याची मजा आहे. तो नसला तर जणू माझं जीवनच बेसूर आहे. तू आहेस म्हणून मी सुखी संसाराची स्वप्न रंगवत आहे. तू नसला तर हे जीवनच एक वादळ आहे. तुझ्याशी किती बांधले तरी मला माहीत नाही. तू आहे म्हणून मी आहे, तू आहे म्हणून मी आहे. कशी वाटली कथा हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.